नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण आलेख पद्धतीने ग्राफ मेथड चालू केलेली आहे आणि ग्राफ मेथडनं आपण एक्स आणि वायच्या किमती कशा काढायच्या हे आपण पाठीमागच्या लेक्चरातून बघितलेलं आहे. तर या लेक्चरमध्ये आपण काय करणार आहे की दुसरं एक्झाम्पल बघणार आहे की आलेख पद्धतीने दिलेलं समीकरण कसं सोडवायचं. कारण परीक्षेमध्ये तुम्हाला क्वेश्चन असा विचारत की खालील दिलेले खालील दिलेले समीकरण हे आलेख पद्धतीने सोडवा. ठीक आहे, तर समीकरण तुमचं एक असं आहे की बाबा एक्स अधिक वाय बरोबर पाच एक समीकरण आहे आणि दुसरं काय एक्स वजा वाय बरोबर तीन. लक्षात ठेवा, आलेख पद्धतीने ज्यावेळेस आपण सोडवतो त्यावेळेस एकदम सोपी सोपी म्हणजे कॅल्क्युलेशन सोपं व्हावं म्हणून तुम्हाला सोपी सोपी एक्झाम्पल दिलेलं असतं. तर हेच समीकरण तुम्ही जर चलाची निरसन करून जर सोडवण्याचा प्रयत्न केला तर हे तुमचं एक जवळजवळ पाच मिनिटामध्ये तुमचं हे सुटून जाईल एक्झाम्पल. ज्यावेळेस आपण आलेख पद्धतीने काढतो त्यावेळेस तुम्हाला ते पाच ते दहा मिनिटं होतात, कारण आपल्याला अगोदर पॉईंट्स काढायचे, त्यानंतर ते पॉईंट्स आपल्याला आलेखवरती प्लॉट करायचे. ठीक आहे, बघूया आपण कसे काढायचे आणि त्या पद्धत आलेख पद्धतीने एक्स आणि वायची किमती कशा काढायच्या ते बघूया. बघा, सुरुवातीला आपण काय करतो, दिलेलं समीकरण आहे जसं आहे तसं लिहितो, म्हणजे काय एक्स अधिक वाय बरोबर पाच, याला समीकरण एक नाव दिलेलं आहे. आणि आता या एक समीकरणात आपण काय करतोय, टेबल तयार करतोय. टेबल तर तयार करायचा. आता आपण काय काय करूया, जास्ती व्हॅल्यू नाही देता तीनच व्हॅल्यू काढूया आपण. मग टेबल मी आपण देतो, हा झाला तुमचा एक्सचा कोऑर्डिनेट, हा झाला वायचा, आणि हा एक्स कॉमा वाय. ठीक आहे, आपण लिहितो. आता याच्या समोरच आपण काय करूया की सोडवूया की समजा एक्स ची किंमत कधी पण लक्षात ठेवायला पण एक्स ची किंमत झिरो ठेवा, एक्स बरोबर शून्य. त्यावेळेस काय होतं की एक्स बरोबर शून्य असेल तर वाय बरोबर किती आपल्याला काढायचं. ठीक आहे, समजा एक्स बरोबर शून्य ठेवलं तर आपण समीकरण काय, एक्स अधिक वाय बरोबर पाच हे आपलं समीकरण. याच्यामध्ये जर आपण झिरो जर ठेवलं तर झिरो अधिक वाय बरोबर किती आलं पाच, म्हणजे वाय बरोबर किती आलं पाच. कधी एक्स ची किंमत झिरो असताना, म्हणजे एक्स झिरो असताना वाय किती आलाय पाच, म्हणजे कोऑर्डिनेट काय तुमचा झिरो पाच. ठीक आहे, एकदम सिंपल आहे. सेम तसंच समजा मी एक्स बरोबर एक ठेवलं तर तर काय केलं समजा एक्स बरोबर एक ठेवलं तर इथंच ठेवूया आपण एक्स अधिक वाय बरोबर पाच. त्याच्यामध्ये आता सवय लावली पाहिजे की समजा आपण डायरेक्ट एक्स मध्ये वन ठेवतो, वन अधिक वाय बरोबर पाच, हे एक आहे इकडे गेल्यानंतर व काय वजा, म्हणजे वाय बरोबर काय म्हणतो पाच वजा एक, म्हणजे वाय बरोबर पाच वजा एक गेला चार. ठीक आहे, म्हणजे वाय बरोबर किती आला तुमचा चार. हे चार कधी आला, एक्स बरोबर एक असेल, म्हणजे एक्स बरोबर एक असेल त्यावेळेस वाय तुमचे किती आला चार. म्हणजे तुमचे कॉर्डिनेट काय आले, सॉरी एक चार, एक कॉमा चार. ठीक आहे, आता तुम्ही म्हणताय मी मायनस एक ठेवून बघतो. ठीक आहे, मायनस एक ठेवून बघा, इथंच बघूया एक्स बरोबर मायनस एक ठेवलं मी. ठीक आहे, म्हणजेच काय मायनस एक जर ठेवलं तर काय होतं बघा, एक्स बरोबर की नाही समजा आपण जेवढा द्यायचं तो मायनस कुठंच नाहीये, प्लस तुम्ही ऍक्च्युली दोन ठेवायला पाहिजे, कारण का इथं वजा चिन्ह असली तर तुम्ही मोठ्या होऊन जाईल. त्यावर पण आपण ठेवूया एक्स नाही, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर जर पाच ठेवलं, एक्स बरोबर किती आहे वजा एक अधिक वाय बरोबर पाच, हा वजा एक आहे बरोबर, इकडे नंतर नंतर अधिक होईल, म्हणजे वाय बरोबर पाच अधिक एक, वाय बरोबर किती आला तुमचा सहा. कधी त्यावेळेस एक्स हा मायनस एक असेल त्यावेळेस, म्हणजे एक्स किती मायनस एक आणि वाय ची किंमत सहा आहे. ठीक आहे, कळालं? हे पण आता सहा तुम्हाला आलेख पद्धतीवरती जर मांडत असेल तर हे सहा पर्यंत मांडावं लागेल. कळालं? मग आपण काय करूया, हे सहा घेण्यापेक्षा आणि हा मायनस एक तिथं तिथं जवळ आहे, त्यामुळे काय विषय येणार नाही. मग सहा पर्यंत मांडण्यापेक्षा आपल्याला खूप मोठा आलेख लागेल, त्याच्यामुळे मी काय करतो की हा एक्स वजा एक न घेता एकदम सिंपल मध्ये घेतो, एक्स बरोबर दोन घेतो. समजा एक्स बरोबर मी दोन घेतो तर काय होतं, एक्स अधिक वाय बरोबर पाच, एक्स दोन अधिक वाय बरोबर पाच, म्हणजे वाय बरोबर काय आहे तुमचा पाच मायनस हा दोन काय अधिक आहे नंतर वजा म्हणजे वजा, म्हणजे वाय बरोबर पाच मधून नाही गेला तीन, म्हणजे वाय ची किंमत किती आहे तीन, कधी एक्स बरोबर दोन असतो. ठीक आहे, तुम्ही चौथा पॉईंट पण मांडू शकता इकडं, काही प्रॉब्लेम नाही. चौथा पॉईंट जरी मांडला तरी ओके, पण आपण काय करूया म्हणजे पण तीन पॉईंट पर्यंत जाऊया, तीन पॉईंट आपल्याला सफिशियंट आहे. त्याच्यामुळं एक्स बरोबर जर दोन असेल तर वाय बरोबर किती तीन. ठीक आहे, म्हणजेच काय दोन आणि तीन. मी असं हे का केलं तर तुम्हाला एक्स वरती इकडं जास्त पॉईंट लिहावं लागतात, इकडं जास्त पॉईंट लिहावं लागतात, त्यापेक्षा आता तीन तुमचा इथे येईल, दोन तुमचा इथे येईल, म्हणजे हे लाईन जास्त वगैरे येईल. ठीक आहे, बघूया कशी येते ते. झाले हा इक्वेशन वन चे काय झाले हे कॉर्डिनेट. आता काय करतो आपल्याला इक्वेशन दोन चे कॉर्डिनेट आपल्याला काढायचे. तर इक्वेशन दोन चे कॉर्डिनेट काढण्यासाठी आपण अगोदर काय करूया, टेबल बघूया. काय तिचा एक्स मायनस वाय बरोबर तीन. ठीक आहे, त्याला टेबल करूया आपण. एक दोन, पण आपण काय करूया तीन एक एक दोन तीन, X Y X comma Y. कळालं? समीकरण आपलं काय आहे तर एक्स वजा वाय बरोबर तीन. हे तुम्ही पुसून टाकलं तरी चालेल, तर पुसू नका किंवा करू नका, जिथं उत्तरपत्रिकेत आहे तिथंच तुम्ही हे ठेवा. कारण का तर हा जो पुरावा आहे ते तुम्ही सोडवून हे काढलेला आहे. जर तुम्ही जर डायरेक्ट जर हे लिहिलं तर तुम्हाला काय माहिती की तुम्ही कॉपी करून किंवा पुढच्याच किंवा मागच्याच बघून लिहिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जे कॅल्क्युलेशन केलेलं आहे ते उत्तरपत्रिकेतून जसं आहे तसं लावून सेम आता असं ते पण काढूया. समीकरण काय बघा, एक्स वजा वाय बरोबर तीन, बरोबर. आता एक्स ची किंमत आपण किती ठेवायची, एक्स बरोबर शून्य. एक्स बरोबर शून्य ठेवलं तर किती येतं बघा, शून्य वजा वाय बरोबर तीन. मगाशी सांगितल्याप्रमाणे सिंपल आहे, वाय बरोबर इकडचा हा वजा शून्य इकडे आला अधिक होत नसतो तर आपण वाय ने मल्टिप्लाय करतो, हा मायनस येईल, कळालं? म्हणजे वाय बरोबर किती तुमचा वजा तीन. म्हणजे एक्स ची किंमत ज्यावेळेस तुमची शून्य असते त्यावेळेस वाय बरोबर वजा तीन. ठीक आहे, म्हणजे एक्स ची किंमत शून्य आणि वाय ची किंमत वजा तीन. कळालं? हे सेम असंच बघूया आपण. एक्स बरोबर काय करूया, एक्स बरोबर किती ठेवूया आपण, एक ठेवूया. तर समजा एक्स ची किंमत परत मी इथे एक ठेवली, बरोबर आहे, एक ठेवली, एक्स ची किंमत गेली एक ठेवली, वजा वाय बरोबर तीन, बरोबर. तर काय केलं, हा एक एक इकडे गेला, म्हणजेच काय वजा वाय बरोबर तीन वजा एक, म्हणजे किती आलं तुमचं वजा वाय बरोबर किती आलं तीन म्हणजे दोन, दहा वजा वाय बरोबर दोन म्हणजेच काय वाय बरोबर वजा दोन. हे कधी ज्यावेळेस एक्स बरोबर मी एक ठेवलं, एक्स बरोबर एक ठेवलं त्यावेळेस वाय बरोबर किती आलं वजा दोन. आता मी काय करतो, वाय बरोबर किती ठेवतो, आपण काय करतो, वाय बरोबर शून्य ठेवतो, म्हणजेच काय, वाय बरोबर शून्य, वाय बरोबर शून्य ठेवलं. समीकरण काय तुमचं, एक्स वजा वाय बरोबर तीन, बरोबर. वाय बरोबर मी शून्य ठेवलं म्हणजे एक्स वजा शून्य बरोबर तीन, एक्स वजा शून्य शून्य, मग एक्स बरोबर हा शून्य वजा आहे तर इकडे अधिक म्हणजे तीन अधिक शून्य बरोबर किती आले, एक्स बरोबर तीन. हे कधी आलं, वाय बरोबर शून्य असेल त्यावेळेस, वाय बरोबर शून्य असेल त्यावेळेस एक्स बरोबर तीन, बरोबर आहे. आता आपल्या इथं कोऑर्डिनेट घ्यायचं आहे, कोऑर्डिनेट काय येतील बघा, एक आणि हा वजा दोन, बरोबर, वायचा कोऑर्डिनेट. इकडे तर काय येतील, एक्सचा कोऑर्डिनेट तीन, वायचा कोऑर्डिनेट शून्य, म्हणजे काय. आता आपण काय करणार आहे, हे आपण समीकरण एक चे तीन पॉईंट काढले, समीकरण दोन चे दोन चे तीन पॉईंट काढलेले आहेत. याच्यावरून आपण काय करणार आहे, ग्राफ प्लॉट करणार आहे. ठीक आहे, तर ग्राफ कसा प्लॉट करायचा तो आपण बघूया आता. जसं सांगितल्याप्रमाणे आपल्याला एक्स ऍक्सिस आणि वाय ऍक्सिस काढायचा आहे. समजा हा तुमचा असेल एक्स ऍक्सिस, एक्स ऍक्सिस आणि हा तुमचा काय वाय ऍक्सिस. लिहायचं एक्स ऍक्सिस आणि हा वाय ऍक्सिस. ठीक आहे, इथं हा तुमचा ओरिजिन ओ म्हणजे शून्य, वन टू थ्री हा फोर, तसं same one two three four. ठीक आहे, त्यानंतर इथं वन टू थ्री फोर, तसंच same one two three four, म्हणजे आपण मार्क करून घेतलेले. इथं काय झालं, तुम्ही plus plus one plus two plus three plus four, इथं सेम इकडंच minus one minus two minus three minus four, same इथं तुमचं plus one plus two plus three plus four, इकडं minus one minus two minus three minus four. आता आपण ग्राफमध्ये आपण व्हॅल्यू टाकायच्या, म्हणजे हे कोऑर्डिनेट आहे ते याच्यावरती प्लॉट करायचे. स्केल राहिला ते स्केल लिहायचं. स्केल काय स्केल तुमची one centimetre equal to one unit. Okay, त्यानंतर आता बघूया आपण पहिला पॉईंट आपला काय आहे. तर पहिला पॉईंट आहे आपला झिरो पाच, म्हणजे एक्सचा कोऑर्डिनेट किती आहे तुमचा झिरो, एक्सचा कोऑर्डिनेट झिरो आणि वायचा कोऑर्डिनेट किती प्लस फाईव्ह, म्हणजे काय प्लस फाईव्ह. तर तुमचा हा जरा थोडा वरती वाढवूया आपण, म्हणजे सुद्धा हा इथपर्यंत येईल. तर इथं हा तुमचा काय फाईव्ह. ठीक आहे, आणि हा वाय ऍक्सिस आपण इथे. ओके, म्हणजे कुठं आला तुमचा हा प्लस फाईव्ह, ते झिरो आणि इथं हा म्हणजे हा तुमचा प्लस फाईव्ह. एक्स ऍक्सिस वरती झिरो आणि इकडून हा इथं आला वाय ऍक्सिस वरती फाईव्ह, म्हणजेच काय झिरो फाईव्ह. इथे लिहा कॉर्डिनेट्स त्याचे, ते लिहू शकतो आपण झिरो फाईव्ह. ठीक आहे, त्यानंतर दुसरा पण बघा वन आणि फोर आहे. एक्स एक्सचा कॉर्डिनेट आहे वन आणि वायचा फोर, म्हणजे याचा वन कुठं आहे इथं आहे प्लस, बरोबर आहे, आणि वायचा काय आहे प्लस फोर आहे, म्हणजे कुठं आहे तुमचा हा इथं आहे. ठीक आहे, आता हे दोन पॉईंट आहेत, या दोघांचे आपण बघूया हा कुठे मीट होत आहे. आणि ह्याला जर मी वरती असं घेतलं तर हे इथं मीट होतात, म्हणजे या पॉइंटला. ठीक आहे, तर हा काय तुमचा वन फोर. त्यानंतर तर तिसरा पॉईंट बघूया टू थ्री. टू कुठं आहे एक्स ऍक्सिस वरती टू आहे आणि वाय ऍक्सिस वरती थ्री आहे. तर थ्री जर तुम्ही बघितला तर आपण थ्री बघूया आपण, म्हणजे हा इथे तुमचा मीट होतो. ठीक आहे, आता मी ही जे डॉटेड लाईन काढतो ते हे डॉटेड लाईन तुम्ही काढायची गरज नाही, कारण तुम्हाला ऑलरेडीच ग्राफ पेपरमध्ये या लाईन तुम्हाला दिलेल्या असतात. तुम्ही फक्त एकदा सरळ लाईन मध्ये आणि या लाईन मध्ये तो पॉइंट प्लॉट करायचा असतो. हे फक्त मी तुम्हाला समजण्यासाठी डॉटेड लाईन काढलेली आहे. ठीक आहे, आता बघा पहिला पॉइंट हा आहे तुमचा, दुसरा पॉइंट हा आहे, तिसरा पॉइंट काय आहे तुमचा टू थ्री. तर हे तिन्ही पॉइंट जर तुम्ही बघितले तर हे एका सरळ रेषेत येतात, म्हणून हे या पॉइंट मधून अशी जाणार तुम्ही सरळ सरळ रेषा काढली तर ही अशी रेषा येते. ठीक आहे, तुम्ही ही लाईन अशी इथं इकडं कुठपर्यंतही काढू शकता, ही लाईन तुम्ही कुठपर्यंतही काढू शकता. त्याचा आता या लाईन कुठल्या, ही लाईन कोणत्या समीकरणाची आहे, तर x plus y x plus y बरोबर पाच. आपल्याला समजण्यासाठी एक्स प्लस वाय बरोबर पाच हे टाकलं. आता दुसऱ्यामध्ये एक्स मायनस वाय बरोबर तीन या समीकरणाची लाईन आपल्याला काढायची आहे. त्यासाठी आपले हे कोऑर्डिनेट आहे, ते कोऑर्डिनेट आपण त्याच्यावरती प्लॉट करणार आहोत. पहिला कोऑर्डिनेट काय हवा याचा, तर एक्स हा झिरो आहे आणि थ्री हा मायनस थ्री आहे, म्हणजेच कुठल्या बघा एक्स हा झिरो आहे आणि हा इकडे मायनस थ्री, म्हणजे वाय एक्स ला मायनस थ्री, म्हणजे इथं हा आला पॉईंट पहिला झिरो मायनस थ्री.
दुसरा पॉईंट कुठला आहे बघा, वन मायनस टू, म्हणजेच काय, एक्सचा वन आहे, एक्सचा वन आहे आणि वायचा मायनस टू. म्हणजे हा पॉईंट इथून जर समजा मी अशी स्ट्रेट लाईन जर काढली इथे, म्हणजे हा पॉईंट इथे मीट होतोय, म्हणजे हा पॉईंट तुमचा काय झाला वन मायनस टू. तिसरा पॉईंट काय आहे तीन झिरो, म्हणजे एक्सचा तीन, एक्सचा तीन इथं आहे आणि वायचा झिरो इथं आहे, म्हणजेच कुठं तुमचा हा इथे आला. ठीक आहे, कळालं हे? जर आता हे तीन पॉईंट आहेत आपले, हे तीन पॉईंट काय करायचे आपण, तुम्ही पट्टीच्या साहाय्यानं स्ट्रेट लाईन मध्ये जोडून घ्यायचे. बघा हे जर मी तीन पॉईंट मी असे जोडले तर एक माझी मला स्ट्रेट लाईन भेटते. बघा एक अशी स्ट्रेट लाईन भेटते. ठीक आहे, स्ट्रेट लाईन मी कुठेपर्यंत काढली, जोपर्यंत काय होतं की हे दोन पॉईंट ह्या ही एक लाईन आणि ही एक लाईन छेदत नाही तोपर्यंत, म्हणजे ह्या या पॉइंटला इथं इंटरसेक्ट झालेल्या आहेत. ठीक आहे, त्याच्या अगोदर आपण काय करूया की आता या लाईनचं हे इक्वेशन आहे, तर या लाईनचं काय इक्वेशन तुमचं x minus y, x minus y बरोबर तीन, या लाईनचं आपण इक्वेशन टाकलेलं आहे. ठीक आहे, तर आता तुम्ही जर बघितलं तर ह्या दोन्ही ज्या लाईन आहेत त्या एका पॉइंट मध्ये तुम्हाला ते छेदलेले दिसत आहेत, बरोबर आहे. जर तो पॉइंट जर तुम्ही बघितला तर तो कोणता पॉइंट आहे, तर हा पॉइंट जर बघितला तर हा इथं असा असा इथं आला आणि हा म्हणजे बरोबर इथं तुमचा हा एक्सचा चार आहे, एक्सचा काय तुमचा चार, ठीक आहे, आणि वायचा किती आहे एक आहे, वायचा एक आहे, म्हणजेच एक्स बरोबर चार आणि वाय बरोबर एक, म्हणजे हा कुठला पॉइंट आहे तुमचा चार एक, चार आणि एक, म्हणजे याच्यात काय एक्सचा चार आणि वायचा एक, कळालं. म्हणजे आपलं उत्तर काय असेल तर एक्स बरोबर चार आणि वाय बरोबर एक, हे आपले या समीकरणाचं फायनल उत्तर असेल, आन्सर असेल. तुम्ही आन्सर म्हणून हे लिहू शकताय, हे कुठे यायचं खाली यायचं, कळालं. काय प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये, जर प्रॉब्लेम असेल तर विचारत जा, कमेंटमध्ये मी तुम्हाला आन्सर देईन. आणि जास्तीत जास्त याची तुम्ही प्रॅक्टिस करा, कारण मॅक्झिमम क्वेश्चन याच्यावरती आणि पुढचा एक आपला आहे क्रेमर्स पद्धत, त्याच्यावरती विचारले जातात. त्यामुळे तीन आणि चार मार्कासाठी याचं शंभर टक्के आपल्याला हे विचारतात आणि एकदम सोपं आहे, जास्ती अवघड नाही. जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर ते तुम्हाला येऊन जाईल.